मुंबईमध्ये कोरोनाचा शिरकाव झालाय का असा प्रश्न आता उद्भवलेला आहे. कारण केईएम रुग्णालयामध्ये दोन संशयित कोरोना बाधितांचा मृत्यू झालाय. मृत्यूपूर्वी केलेल्या चाचण्यांमध्ये दोन्ही रुग्ण कोरोना बाधित असल्याचं आता निदान समोर आलंय. मात्र संशयित कोरोना बाधित रुग्णांचा मृत्यू त्यांना असलेल्या सहव्याधीमुळे झाल्याचं स्पष्टीकरण केईएम रुग्णालयानं दिलंय. 58 वर्षीय महिलेचा कर्करोगामुळे मृत्यू झालाय, तर 13 वर्षीय मुलीचा मूत्रपिंडाच्या आजारामुळे मृत्यू झाल्याचं रुग्णालयानं सांगितलंय. या दोन मृत्यूंचा कोरोनामुळे रुग्णांचा मृत्यू हा कोरोनामुळे झाल्याचं मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे केईएम रुग्णालयामधल्या एका या संपूर्ण गोंधळामुळे नेमका संभ्रम आता निर्माण झालेला आहे.
केईएममध्ये दोन रुग्णांचा मृत्यू हा कोरोनामुळे झालेला असं आता समोर येत आहे.
मी सुद्धा या बातम्या वाचल्या आहेत आणि म्हणून महापालिका आरोग्य विभाग असेल किंवा राज्य सरकारचा आरोग्य विभाग असेल याच्याशी मी स्वतः चर्चा करीन आणि याच्यावर राज्य सरकारची भूमिका आरोग्य खातं मांडेल, त्यांना तशी मी विनंती करेन.